मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना SEBC अर्थात मराठा आरक्षण आणि EWS अर्थात ओपन कॅटेगरीमधील गरीब सवर्णाकरिता असलेले सवर्ण आरक्षण प्रमाणपत्र कसे काढायचे याबाबत माहिती नसते. तर यासाठी कोणकोणते कागदपत्रे असतील, अर्ज कुणाला करायचा, खर्च किती येईल आणि किती दिवसामध्ये हे तुमचे प्रमाणपत्र मिळेल आणि नेमके हे जे आरक्षण आहे EWS 10% सवर्ण आरक्षण हे कोणासाठी आहे, यासाठी कोण पात्र आहे, या सर्व बाबींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या सर्व शंकांचे समाधान हे होईल. तर मित्रांनो, चला तर सुरू करूया. पण तत्पूर्वी एक निवेदन मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओची माहितीकरिता आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. त्यासाठी सोबत दिलेले बेल आयकॉन देखील प्रेस करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन जर तुम्ही आम्हाला सबस्क्राईब केले तरच मिळणार. तर सर्वप्रथम आपण EWS अर्थात 10% सवर्ण आरक्षण प्रमाणपत्र कसे काढायचे हे बघू. त्यानंतर आपण SEBC म्हणजे मराठा आरक्षण प्रमाणपत्र हे कसे काढायचे ते पाहू. तर EWS 10% सवर्ण आरक्षण प्रमाणपत्र हे ब्राह्मण, मुस्लिम, ईसाई, ख्रिश्चन, त्यासोबतच जे शीख आहेत, त्यानंतर जे ठाकूर म्हणजे मारवाडी वगैरे या सर्वच ओपनमधील कॅटेगरीसाठी आहे. परंतु या कॅटेगरीमधील जे गरीब आहेत किंवा सवर्ण आहे यांकरिताचे आरक्षण आहे. आता यामध्ये गरीब सवर्ण म्हणजे ज्यांचे उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी आहे आणि ज्यांच्याकडे 5 एकरपेक्षा कमी शेती आहे असे सर्वजण या ठिकाणी सवर्ण गटामध्ये मोडतात, अर्थात गरीब गटामध्ये मोडतात. तर ओपन कॅटेगरीमध्ये जे अशा प्रकारचे लोक आहेत अशांनाच हे आरक्षणाचा लाभ घेता येणार आहे. तर ज्यांना 8 लाखापेक्षा जास्त इन्कम आहे किंवा 5 एकरपेक्षा जास्त शेती आहे अशांना या आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही. जरी चुकून त्यांनी अशा प्रकारचे कागदपत्रे काढले तर ते नियमबाह्य होणार आहे आणि अशा प्रकरणात त्यांच्यावर गुन्हा देखील होऊ शकतो. तर मित्रांनो, लक्षात असू द्या, ज्यांच्याकडे 5 एकरपेक्षा कमी शेती आहे आणि ज्यांचे उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी आहे तर अशा उमेदवारांनाच या ठिकाणी सवर्ण आरक्षणाचा लाभ हा घेता येणार आहे. तर यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतील हे आपण यानंतर बघूया. तर मित्रांनो, EWS अर्थात 10% सवर्ण आरक्षण प्रमाणपत्र काढण्याकरिता तुम्हाला सर्वप्रथम सवर्ण आरक्षण प्रमाणपत्र मिळण्यासाठीचा अर्ज भरावा लागेल. तर हा अर्जाचा नमुना तुम्हाला आमच्या 9623763273 या व्हॉट्सअप नंबरवरती मिळेल. त्यासाठी तुम्ही तो नमुना असल्याबाबतची आमच्याकडे मागणी नोंदवा, आम्हाला त्या व्हॉट्सअप माध्यमातून आम्हाला व्हॉट्सअप करा आणि तो जो नमुना आहे त्याची मागणी केल्यानंतर तुम्हाला तात्काळच तो अर्ज नमुना सेंड केला जाईल आणि तो अर्ज तुम्हाला काळ्या पेनानं संपूर्ण भरायचा आहे. त्यासोबतच कुटुंब प्रमुखाचे उत्पन्न प्रमाणपत्र तुम्हाला त्या अर्जासोबत जोडायचे आहे. तर या ठिकाणी बघा, कुटुंब प्रमुख म्हणजे तुमच्या घरामध्ये जो कमवता व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या नावाने तुम्हाला उत्पन्न प्रमाणपत्र ही काढावे लागणार आहे. जर तुमचे वडील जर प्रमुख असतील तर वडिलांचे प्रमाणपत्र तुम्हाला लागतील आणि जर वडील हयात नसेल किंवा तुम्ही स्वतंत्र राहत असल्यास म्हणजे तुम्ही विवाहित असताल, म्हणजे तुमचं जर लग्न झालं असेल आणि तुम्ही वडिलांपासून विभक्त असल्यास तुम्हाला स्वतःचे उत्पन्न प्रमाणपत्र हे काढावे लागणार आहे आणि या अर्जासोबत म्हणजे सवर्ण आरक्षणाच्या अर्जासोबत ते तुम्हाला जोडावे लागणार आहे. आणि ते आरक्षणाचं जे सर्टिफिकेट तुम्ही काढतायत EWS, तर त्याच वर्षाचं इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला ह्या ठिकाणी लागणार आहे. तर जुनं तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट या ठिकाणी जोडायचं नाही आहे, करंट वर्षाचं तुम्हाला या ठिकाणी इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर तुमचे स्वतःचे आधार कार्ड त्यासोबत जोडायचे आहे. त्यानंतर election card, PAN card, ration card असल्यास लाईट बिल, त्यानंतर तुमचे म्हणजे ज्यांचे प्रमाणपत्र काढायचे आहेत तर लक्षात ठेवा त्यांचे TC किंवा निर्गम उतारा असल्यास बोनाफाईड देखील तुम्ही लावू शकता. आणि 1967पासून तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहत आहे असला पुरावा या ठिकाणी तुम्हाला या अर्जासोबत जोडायचा आहे. आता मित्रांनो, 1967पासून असल्याचा पुरावा म्हणजे त्यामध्ये तुमच्या वडिलांची TC किंवा निर्गम उतारा किंवा असल्यास जन्म प्रमाणपत्र किंवा शेती असेल तर 1965चा जो खासरापत्रक आहे तो किंवा तुम्हाला तुमचे जे घर आहे ज्या गावामध्ये ज्या भागामध्ये तर त्याबाबतचा 1967चा पुरावा तुम्हाला तहसील कार्यालयामधून मिळेल. इकडे बघा, खासरापत्रक जे तुमच्याकडे जर शेती असेल तर तुम्हाला या ठिकाणी खासरापत्रक द्यावे लागेल किंवा तुमच्या वडिलांची TC किंवा निर्गम उतारा किंवा ह्या दोन्ही जर गोष्टी तुमच्याकडे नसतील, खासरापत्रक नसतील किंवा तुमचे वडील शिकलेले नसतील तर तुम्हाला तुमचे जे घर आहे हे घरचे रेकॉर्ड तुम्हाला या ठिकाणी द्यावे लागणार आहेत. तर हे रेकॉर्ड तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयातून मिळतील. जर तुम्ही ग्रामीण भागात असाल तर तुम्हाला ग्रामपंचायतमधून हा दाखला मिळेल, नमुना नंबर 8 म्हणतात त्याला. तर हा नमुना नंबर 8 देखील तुम्हाला या ठिकाणी लावता येऊ शकतो. तर 1967चे बरेच कागदपत्र कुणाकडे जर नसतील किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आम्हाला आमच्या या 9623763273 हा आमचा सेतू सुविधाचा क्रमांक आहे आणि या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे आणि तुम्हाला त्याबद्दलची शंका या ठिकाणी नोंदवायची आहे. तुम्हाला लगेच त्याबाबत सपोर्ट केला जाईल, त्याबाबत तुम्हाला माहिती कळवली जाईल. तर जी तुम्हाला अडचण येत आहे ती अडचण तुम्ही 9623763273 या नंबरवरती व्हॉट्सअप करून नोंदवा, तुम्हाला आमच्याकडून फुल सपोर्ट केला जाईल. तर हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अर्जासोबत जोडून तुमच्या इलाक्यातील म्हणजे तुमच्या भागातील जर तुम्ही ग्रामीण भागातून असाल तर तुमच्या तलाठीचा जातीचा दाखला तुम्हाला काढायचा आहे, तर तो तुम्ही त्यासाठी अर्ज करा त्यांच्याकडे, तुम्हाला ते तात्काळ देतील. किंवा जर तुम्ही शहरात राहत असतील तर तुम्हाला जे शहरामधील जे मंडळ अधिकारी असतात किंवा काही ठिकाणी तलाठी देखील असतात, तर अशा मंडळ अधिकारी किंवा तलाठीचा जातीचा दाखला तुम्हाला या ठिकाणी या अर्जासोबत जोडायला लागणार आहे. तर अशा प्रकारे हे सर्व कागदपत्रे जे मी या ठिकाणी दिली आहे तर हे सर्व कागदपत्रे तुम्हाला या अर्जासोबत जोडायचे आहे. वाटल्यास तुम्ही या स्क्रीनचा स्क्रीनशॉट घ्या, जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल फाईल बनवते वेळेस. तर त्यानंतर ही जर तुम्ही फाईल बनवली तर ही फाईल बनवल्यानंतर तुम्हाला आमच्या सेतू सुविधा केंद्र 9623763273 या आमच्या सेतू सुविधाच्या नंबरवरती व्हॉट्सअप करायचं आहे आणि आम्हाला EWS प्रमाणपत्र काढून द्या अशी विनंती करायची आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला 15 दिवसाच्या आत तुमचे प्रमाणपत्र हे काढून देण्यात येईल. तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठूनही असू द्या, अगदी घरात बसून अशा प्रकारचे सर्व प्रमाणपत्र तुम्हाला तुमच्या घरी आम्ही बनवून देऊ आणि हे सर्व तुम्ही आमच्यामार्फत बनवू शकता अगदी माफक दरामध्ये. मित्रांनो, या प्रोसिजरमध्ये तुम्हाला सर्वप्रथम अर्ज दिला जाईल, तो अर्ज तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती दिला जाईल, तो प्रिंट करून तुम्हाला तो व्यवस्थितपणे भरून द्यायचा आहे. त्यानंतर त्याचा फोटो आणि सर्व जे कागदपत्र तुम्ही यासोबत जोडले आहेत त्याचा ओरिजिनल कलर फोटो चांगल्या प्रकारे फोटो मोबाईलनं काढून तुम्हाला आम्हाला सेंड करायचा आहे. तर हे सेंड केल्यानंतर आम्ही ऑनलाईन तुमचा अर्ज भरू. तुमच्या तहसीलमध्ये ज्या तहसीलमध्ये तुम्ही येता त्या तहसीलदारला आम्ही या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरू आमच्या सेतू सुविधा केंद्रामार्फत. त्यानंतर पुढच्या एका तासामध्ये तुमचा ऑनलाईन फॉर्म भरला जाईल आणि अर्ज भरल्याची पावती आणि तुमच्या अर्जाचा स्टेटस लिंक तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे सेंड केला जाईल, जेणेकरून तुम्ही जो तुमचा जो अर्ज भरल्याची पावती आहे तो देखील तुम्हाला मिळेल आणि तुमच्या अर्जाचा जो स्टेटस आहे, नेमका तुमच्या अर्जाची सद्यस्थिती काय तुम्हाला या ठिकाणी त्याची लिंक देखील पाठवता येईल. तुम्ही जर त्या लिंकवर क्लिक केलं तर तुम्हाला तुमचा अर्ज नेमका कोणाच्या डेस्कवर आहे, म्हणजे नायब तहसीलदारच्या डेस्कवर आहे किंवा तहसीलदारच्या डेस्कवर आहे हे देखील तुम्हाला पाहता येईल. तर पुढच्या 4 ते 5 दिवसामध्ये या ठिकाणी तहसीलदार साहेब म्हणजे तुमच्या जे तहसील आहे त्या तहसीलचे तहसीलदार पुढच्या 4 ते 5 दिवसात त्या अर्जावर पाहणी करून तुम्हाला त्या अर्जावर त्यांची डिजिटल सिग्नेचर अर्थात सही करतील आणि लागलीच तुमचे प्रमाणपत्र हे तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे किंवा ईमेलद्वारे आमच्यामार्फत पाठवण्यात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला तुमचे हे प्रमाणपत्र व्हॉट्सअप किंवा ईमेलने मिळू शकेल आणि ही जी मी तुम्हाला व्हॉट्सअप किंवा ईमेलद्वारे जे तुमचं प्रमाणपत्र मी पाठवलं आहे हे PDFमध्ये किंवा JPGमध्ये असेल. हे प्रमाणपत्र तुम्हाला प्रिंट काढायचे तर हे प्रिंट तुम्ही कलर प्रिंट देखील काढू शकता किंवा ब्लॅक अँड व्हाईट देखील काढू शकता. एकदा काढलेले EWS अर्थात 10% सवर्ण आरक्षण प्रमाणपत्र हे फक्त एका वर्षासाठीच व्हॅलिड असेल. ज्याप्रमाणे तुमचं इन्कम सर्टिफिकेट फक्त एका वर्षासाठी व्हॅलिड असतो, त्याचप्रमाणे सवर्ण आरक्षणाचं 10% जे सवर्ण आरक्षण प्रमाणपत्र आहे हे फक्त एका वर्षासाठीच व्हॅलिड असेल. दुसऱ्या वर्षी तुम्हाला आणखी नवीन प्रमाणपत्र काढायला लागेल. तर अशा प्रकारे तुम्ही महाराष्ट्रातून कुठूनही अशा प्रकारचे प्रमाणपत्र हे तुम्ही आमच्यामार्फत काढू शकता, तेही अगदी माफक दरामध्ये. यासाठी तुम्हाला पेमेंट ही ऑनलाईन करावी लागणार आहे. त्यासाठी तुमच्याकडे Paytm, PhonePe, BHIM पे किंवा Google पे इत्यादी ॲप असणे आवश्यक आहे. तर या ॲपमार्फत तुम्ही आम्हाला ऑनलाईन पेमेंट करू शकता, जेणेकरून तुमचे प्रमाणपत्र हे आम्ही घरबसल्या तुम्हाला काढून देऊ शकू. तर मित्रांनो, अशाच प्रकारे SEBC अर्थात मराठा आरक्षण प्रमाणपत्र देखील काढण्याची हीच प्रोसिजर आहे. फक्त कागदपत्रामध्ये तुम्हाला 1967चा पुरावा हा द्यावा लागणार नाही. तर अशा प्रकारे आज आपण 10% EWS सवर्ण आरक्षण आणि SEBC अर्थात मराठा आरक्षण हे दोन्ही प्रमाणपत्र कसे काढायचे याबाबत सविस्तर माहिती घेतली.
बघितली. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचे म्हणजे हा व्हिडिओ आपल्या गरजू मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो, तुम्ही केलेले कमेंट, शेअर, लाईक हा माझा उत्साह वाढवतात आणि यातूनच मला नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल तुमचे मनस्वी धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.